कायगाव/देवगाव रस्त्यावरती अवतरलेत लाकूड माफिया, विना परवानगी होते दिवसाढवळ्या वृक्षतोड. वन विभागाच्या अधिकाऱ्यांचे कानावरती हात, वृक्षतोडीचा परवाना काढलेला नाही. झाडाचे वय अंदाजे ऐंशी ते एकशे वीस वर्ष. वन विभागाची कुठलीही परवानगी न घेता खुलेआमपणे वृक्ष तोडण्याचा ठेकेदाराने सपाटा लावलाय. दरम्यान याबाबत वनरक्षक नारायण साठे यांच्याशी संपर्क साधला असता वन विभागाकडून कुठलीही लेखी परवानगी घेतली नसल्याचं निष्पन्न झालं. तसेच वनपाल अनिल पाटील यांच्याशी देखील संपर्क साधला असता त्यांनी पाहू, कारवाई करू असे थातूर मातूर उत्तर, उडवाउडवीचे उत्तर त्यांनी या ठिकाणी दिलेली आहेत. दरम्यान या सर्व प्रकरणामुळे ठेकेदाराशी लाख मोलाचे अर्थपूर्ण संबंध जोपासणारा वन विभागाचा तो अधिकारी नेमका कोण आहे असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातोय. ठेकेदाराने एका वन विभागाच्या अधिकाऱ्यासोबत लाख मोलाचे अर्थपूर्ण संबंध जोपासत खुलेआम विना परवाना वृक्षतोड बेकायदेशीरपणे चालू केलेली आहे. यासाठी वन विभागाच्या एका अधिकाऱ्याला अर्थपूर्ण लाख मोलाची भेट संबंधित ठेकेदाराने दिली असल्याची माहिती गोपनीय सूत्रांमार्फत Bharat News Marathi H D ला मिळालेली आहे. दरम्यान ठेकेदाराकडून लाख मोलाची भेट स्वीकारणारा तो वन विभागाचा अधिकारी कोण आहे याची चर्चा तालुकाभरात चालू आहे. Santosh Pandit, Bharat News Marathi H D, Chhatrapati Sambhajinagar.
मी उपसरपंच विजय तुपे, माळेवडगाव येथे अ, राज्यमार्ग एकोणचाळीसवर आम्ही थांबलो असता येथे मोठ्या प्रमाणात दीडशे वर्षाचे असलेली निंबाची, वडाची झाडं तोडण्यात आली आणि वन अधिकारी चाहते साहेबांना विचार फोन करून विचारला असता त्यांनी सांगितले, कुठल्याही प्रकारची आम्ही परवानगी दिली नसताना ही झाडाची अवैधरित्या कत्तल करण्यात आली आहे. तशी तक्रार तुम्ही लेखी स्वरूपात जर दिली तर आम्ही याच्यावर निश्चितपणे कारवाई करू असं आम्हाला सांगण्यात आलं आहे. परंतु इतक्या वर्षाचे झाडं असताना आणि ऑलरेडी शंभर फूट रस्त्याचं अंतर असताना झाडं तोडण्याची गरज नसताना इतक्या मोठे झाडं तोडण्यात आली आहे आणि यावर उचित कारवाई होणं गरजेचं आहे. कारण की हा रस्ता म्हणजे आम्ही लहानपणापासून पाहतोय की इतके वड निंबारे हा या रस्त्याची समृद्धी होती ही, परंतु ही समृद्धी नष्ट करण्याचं काम या बांधकाम ठेकेदाराने सुरू केलेलं आहे. ते त्वरित बंद होणं गरजेचं आहे.